Hello guys, welcome to my new vlog. तर मी बसलो इथं घरी कारण समोर चारायले ढोरं. हा पण घास मोडायचा आहे आपल्याला पेरायच्या अगोदर, त्याच्यामुळं हे चारून देणं चाललं सगळे. म्हशी गेल्या वावरात, त्याच्यामुळं म्हशी नाही, पण बैल आणि गाय, आजी म्या बैल सगळं मोडून टाकायचं आहे आपल्याला. चला, 1-1.5 घंटा चरले की भरपूर चेक करते. चला, म्हशी गेल्या समोर. आज पेरायचं आहे आपल्याला जरशी सोयाबीन. जिम्या शेठ आणि मम्मी. चला तर. चला, झालं पेरणं झालं. एवढं भार पेरायचं फक्त आजच्या दिवस आपल्याला. एवढ्याला आपल्याला पाणी पुरू शकतं ना. आज पण अद्रक पण लावायची, पण ते ट्रॅक्टर आलं पाहिजे अद्रक लावणार. हो, अद्रक हळद. कसं आहे बी? जास्तीत जास्त अर्ध्या तासात तर पूर्ण वावर आणणं होते. जेवणं राहिले अजून, भुका लागल्या, पण आधी वावर पेरून घेऊ, मग बघू. आज पुन्हा सरप. ए, अर्धा कुठे? परोड्या आहे, परोड्या. पण अर्ध कुठे? हट, असं कसं? अरे हो यार. मेलं का आदित्य? अरे ते पळण नाही यार इकडे मग. ए! मेलं रे ते, मेलय. मेलय ते.
काय झालं?
डेंगू झाला त्याले. हट, राहू दे. ए,
काय तरी खाऊन मरेल ते.
फुगलंय ते. आधीच मरेल ते. चलो, झालं पूर्ण वावर. चला, 8 तास राहिले. चलो. चला, झालं सगळं. 8 तास चालू आहे फक्त. चला, आमचा गडी बिमार पडला. बिमार म्हणजे खात नव्हता, आता खायला लागलं. इंजेक्शन बिंजेक्शन दिले त्याला. धुवून काढणं लागते. आज लयच माशा लागून राहिलं, घाम आला ना त्या दिवशी दिवसभर वखर आणला. चला, पेरणं झालं. आता पेरल्यानंतर धुवून काढतो आणि ठेवून देतो. मग आम्हाला या संत्र्याच्या रोटर आणाय, वखरण जमलं नाही यावर. नाही रे, चाल अरे चल बेटो ये. याच्यात वखरण नाही जमत, रोटर झालं नाही. चलो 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 चलो, पार्किंग लॉट आ गए पार्किंग. ए दा चाल, चलो शांती. चला, तेवढंच पेरायचं होतं म्हणून आता एवढं बी उरलंय, काढून घेऊ कट्ट्यात. चला, आता मस्त रोटर हाणणं झालं या संत्रा. हॅशटॅग बागायतदार. 2 वर्ष पूर्ण होतील याला, पण संत्रा बा आतापासून संत्रा लागले बा. पाय संत्र आमच्याकडून तोडणं नाही झाले मग आता केवढा झाले, आता तोडणं आहे. हॅशटॅग बागायतदार. 2 वर्षाच्या झाडाला जर संत्रे येत असतील तर तुम्हीच विचार करा की मेहनत किती असेल याच्या मागं. पाय हे झाडच कितकं आहे पाय, तरी बी आले एवढे संत्र आले ना. आता विषय असा आहे की आपल्याला लावायची हळद, पण एवढे हळदीवाली झाली आता आमच्या गावात <coughs> की सांगायचं काम नाही. चला, एखादा ट्रॅक्टर पाहावं लागेल आता. पाच सहा ट्रॅक्टर आलेले बाहेर गावचे आमच्या गावात हळद लावायला. चला, कुठेतरी मेळ लावावा लागेल, तेव्हा लावणं होईल. आपले काही लय मोठे नाही, 2-2.5 क्विंटल आहे. यावर्षी बी तयार करू, पुढच्या वर्षी जास्त लावू. चला.
हे बाईच्यात लावले आज हळद. इथं चालू आहे लावणं गणाची. आपलं लांब आहे तिकडं आता. चला बरं पायी पायीच. मला जायचंय डिझेल आणायला खेरड्याला. सकाळी डिझेलच भेटलं नाही. चला बापा, भेटलं इथं डिझेल मलकापूरला. कुठं डिझेल नाही माणसा, डायरेक्ट बॅलर भरून चालवला आहे. मी खरं नाही, मलकापूरला नाही, कुठंच नाही. शेतकऱ्याचं काम चालू झालं आणि डिझेल संपलं. चलो घरी आता. ट्रॅक्टर उभं राहिलं आपलं. चला, डिझेल आणलं आता. कुठं डिझेल भेटून नाही राहिलं. ट्रॅक्टर येऊ राहिलं खाली, त्यात डिझेल टाकून देऊ, मग जाऊ घरी. नाही त्याच्या नादात बूट पण इथं मधल्या रस्त्यानं आलो आम्ही डायरेक्ट शेंदूरच्या वावरात. त्याच्यामुळं बुटं घरीच राहिलो. नळी दुसऱ्याची आणली. चला, तेव्हा इथं लावली आपल्या हळद. आपण डिझेल आणायला गेलो तर हे उघडीच पडली काही काही ठिकाणी, नाही ते झाकावं लागेल उद्या पाया समोर. चलो. चला, आता यायला घरी नेऊन चारतो मी तिथल्या कोट्याजवळ. तिथं हिरवागार घास आहे ना, ते घास काढून टाकायचं आहे, तर तिथलचं खाऊ घालू. गाय आणि बैलच चालवले फक्त, म्हशी मामा चालू राहिले तिकडं. तिथं आहे का? चला चला, लवकर आलो घरी. जिम्याला आणि त्याच्या मम्मीला इथं सोडलं चरायला, बैलाला इथं सोडलं, कारण हा घास पण लवकर काढायचा आहे. जेवढं लवकर होईल तेवढं काढून टाकू. चल. शिव आले का बैल वळायला? शिव आले बा. हा, बॉल दाखव, बॉल कुठे गेला? बॉल, बॉल, बॉल आहे. काय आहे? कुठे दही? कुठे दही? कुठे दही? दही कुठे दाखव दही. कुठे दही? जिम्या कुठे? जिम्या कुठे? जिमू? हां हो. कुठे गेला?
आता म्हशी माग आण आंब्यातून. माग आण म्हशी.
कॅच रे.
पहिला बॉल कौशना रपून आणलाय.
घेतलं गळ्यातलं काढून. याचं दाव कुठे पाय रे बाबू? दावत इथे बापू, डायरेक्ट गळ्यात. नाही.